हर हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा, संघर्ष हमारा है, संघर्ष हमारा नारा है.
संभाजी ब्रिगेड व समविचारी संघटना आक्रमक. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाही हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिकच्या मालेगावात संभाजी ब्रिगेडसह समविचारी तसेच परिवर्तनवादी पक्ष संघटना आक्रमक झाल्या असून या संघटनांच्या वतीने महात्मा गांधी पुतळ्यासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. हातात विविध फलक घेऊन समविचारी संघटनांचे कार्यकर्ते आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी शासनाच्या व भ्याड हल्ला करणाऱ्या प्रवृत्तींचा निषेध करण्यात आला. हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी अशी आंदोलकांच्या वतीने मागणी करण्यात आली.
गायकवाड फुले शाहू आंबेडकर विचार या राज्यामध्ये आणि या देशामध्ये पोहोचवत आहेत, हे खरं यांचं दुखणं आहे. आज हा जो पोटे आहे, या पोटेची जर आपण पार्श्वभूमी बघितली तर गुन्हेगारी पद्धतीची अशी पार्श्वभूमी याची आहे आणि अशी लोक पुढे करून भाजप सांगतो की आमचा या हल्ल्याशी संबंध नाही. अरे मग ही अवलाद कुणाची? मला आज या ठिकाणी प्रश्न विचारावासा वाटतो का कोश्यारी, छिंदम, सोलापूरकर, कोरटकर यांनी जेव्हा महापुरुषांविषयी बदनामीकारक वक्तव्य केलं त्यावेळी हे उंदीर कुठल्या बिळात लपलेले होते आणि आजच का जागे झाले? कारण या सरकारने केलेल्या घोषणा, केलेले त्यांनी दिलेले वचन हे पूर्ण करू शकत नसल्याने जनतेचे लक्ष भटकविण्यासाठी हे छपरी हिंदुत्ववादी आज पेशवाई या महाराष्ट्रामध्ये अनुपात आहेत. आणि जोपर्यंत प्रवीणदादा गायकवाड, संभाजी ब्रिगेड अशी विचारधारा या महाराष्ट्रामध्ये राहील तोपर्यंत यांनी पेशवाई आणण्याचं स्वप्न कधीही बघू नये, एवढंच या प्रसंगी सांगून प्रवीणदादा गायकवाडांवर केलेल्या भ्याड हल्ल्याचा पुनश्च आम्ही सर्व फुले शाहू आंबेडकरवादी विचारधारीचे लोक या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो.
महाराज शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, परंतु मागील आठवड्यात जे काही आपले संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आहेत प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज मालेगावात हा निषेध मोर्चा काढलेला आहे, निषेध आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनात सर्व पुरोगामी विचारांचे सर्व पक्ष असतील, सर्व संघटना असतील, हे आम्ही सामील झालेलो आहोत. व या बीजेपी सरकारला आम्ही विचारतो की हा जो भ्याड हल्ला झालेला आहे तो भ्याड हल्ला या बीजेपीच्या एका पदाधिकाऱ्याने केलेला आहे, त्याचा आम्ही निषेध करतो व त्याला तो अटक तर झालेली आहे, परंतु त्याच्यावरती जास्तीत जास्त मग कलम लावून त्याच्यावरती मोठा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही या संघटनेच्या
SIP सुरू केली नाही मग संपत्ती कशी वाढणार?
15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.